Shri Gajanan Maharaj charitable trust पलूसच्या वतीने पलूस येथे गजानन महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रकट दिनाचे औचित्य साधून ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव सुतार यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. यामध्ये शनिवार दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते पाच वेळेमध्ये महिलांसाठी विविध गुणदर्शन व हळदी कुंकू तसेच खेळ जिंकूया असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच शालेय मुलांसाठी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच समाज प्रबोधनासाठी सकाळी नऊ वाजता पलूस तालुक्यातील सांडगेवाडी गावातील एक युवा कीर्तनकार हबप आदितीताई संपतराव शिंदे पाटील यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. तसेच महिलांसाठी व विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच दुपारी बारा वाजता श्री गजानन महाराज जन्मकाळ व वाद्यांच्या गजरात मान्यवरांच्या हस्ते पुष्पवृष्टी करण्यात आली. या कार्यक्रमावेळेस भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व पलूस तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष सर्जेराव नलवडे, भाजपाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष संजय येसुगडे, भाजपाचे पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपाचे ओबीसी सेलचे पलूस तालुका अध्यक्ष नारायणराव खटावकर, रामानंद पाटील, विनायक सुतार, महेश सुतार, धनाजी कुंभार, दत्तात्रय बागल, विजयकुमार फले, विशाल चव्हाण, सूर्यकांत कटारे, रोहित दिलीप पाटील, सागर सूर्यवंशी, हनुमंत मोहिते, संजय मोरे, प्रशांत पवार, संजय दाशाळ, रवींद्र बकरे, रणजित निकम, तुषार माने, कुंदन सुतार, संभाजी सुतार, मंगेश सुतार, दीपक माळी, विश्वनाथ बागवडे, नागनाथ सुतार व इतर मान्यवर उपस्थित होते. Agrani News Palus.